जय महाराष्ट्र मंडळी. कराड कृष्णा आणि कोयना या नद्याच्या संगमावर हे गाव वसलेलं आहे. त्या संगमाला प्रीती संगम असेही म्हणतात. महाराष्ट्रातील काही लक्षवेधी लढतीपैकी कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील लढतीकडे पाहिले जाते. सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण हा असा मतदारसंघ आहे की ज्यामध्ये काँग्रेसचा कधीच पराभव झालेला नाही. कराड दक्षिण हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. असं असलं तरी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवाराला इथून मताधिक्य मिळालं होतं. pruthiviraj chavan यांना काँग्रेसचा बालेकिल्ला राखण्यात यश मिळणार का? लोकसभा निवडणुकीचा परिणाम दक्षिण कराड येथे विधानसभा निवडणुकीवर दिसणार का? चला तर पाहूया दक्षिण कराड येथे नक्की चाललंय तरी काय. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, आज आपण पाहत आहोत कराड दक्षिण या विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी येथे राजकारणामध्ये काय उलथापालथ झालेली आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे साठ. कराड दक्षिण मतदारसंघात सातारा जिल्ह्याच्या कराड तालुक्यातील कोळे, उंडाळे, काळे, शेनोली, कराड ही महसूल मंडळी आणि कराड नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. कराड दक्षिण हा विधानसभा मतदारसंघ सातारा लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज दाजीसाहेब चव्हाण हे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे चव्हाण पृथ्वीराज दाजीसाहेब यांना ब्याण्णव हजार दोनशे शहाण्णव मते मिळवून विजयी ते झाले होते. भाजपा पक्षाचे डॉक्टर अतुलबाबा सुरेश भोसले यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. विजयाचे अंतर नऊ हजार एकशे तीस मते एवढे होते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे चव्हाण पृथ्वीराज दाजीसाहेब यांना शहात्तर हजार आठशे एकतीस मते मिळाली. गेल्या पाच वर्षात भाजपा नेते अतुल भोसले यांनीही जोरदार तयारी केलेली आहे. अतुल भोसले हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे समजले जातात. सातारा लोकसभेचे khasdar udaynraje bhosle यांना विजयी करण्यात अतुल भोसले यांचा सिंहाचा वाटा होता. pruthiviraj chavan यांना त्यांच्या मतदारसंघातच हरवण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातलेले आहे. अतुल भोसले यांना ताकद दिलेली आहे. कोट्यावधींच्या विकास कामे अतुल भोसलेंनी कराड दक्षिणमध्ये आणलेली आहेत. त्यामुळे या मतदारसंघात भाजपची ताकद वाढत आहे. अशा मतदारसंघात गेल्या दोन निवडणुकांपासून भाजपसोबत वाढलेल्या चुरशीचा यंदाही काँग्रेसला सामना करावा लागणार आहे. नुकतीच पार पडलेली लोकसभा म्हणजे विधानसभेसाठी असणारी सेमी फायनल निवडणूक होती. त्यामुळे या निवडणुकीत प्रत्येक विधानसभा मतदारसंघ प्रतिष्ठा पणाला लावून काम करत होते. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ हे त्याला अपवाद नाही, पण काँग्रेस विचारांचा मतदारसंघ म्हणून ओळख असलेल्या या मतदारसंघात पहिल्यांदाच भाजपने एवढे मताधिक्य भेटल्याने डॉक्टर अतुल भोसले विधानसभेची निवडणूक जिंकतील अशी चर्चा सुरू झालेली आहे.
कारण दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेस विचाराचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. आजपर्यंत या जिल्ह्यात राष्ट्रवादी आणि भाजपची लाट आली तरी या मतदारसंघाने काँग्रेसचाच आमदार निवडून दिलेला आहे. कराड दक्षिण मतदारसंघामध्ये दिवंगत यशवंतराव मोहिते, विलासराव पाटील उंडाळकर यांनी नेतृत्व केलेले आहे. तर सध्या काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री pruthiviraj chavan नेतृत्व करत आहेत. भाजपचे नेते अतुल भोसले यांनी यापूर्वी दोन वेळा कराड दक्षिण मधून कडवी झुंज दिली होती, परंतु त्यावेळी त्यांना यश आले नाही. मात्र त्यांनी आपली चिकाटी सोडलेली नाही. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले यांना मताधिक्य मिळालेले आहे. या मतांनी उदयनराजे भोसले यांच्या विजयाला हातभार लावला आहे. पण आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी डॉक्टर अतुल भोसले यांनाही विधानसभेसाठी फायदा होऊ शकतो. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय घडामोडी मोठ्या प्रमाणात घडताना दिसत आहे. कारण उंडाळकर गट माघार घेईल अशा अपेक्षा फेल झाल्याने कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील लढत तिरंगी मात्र चुरशीची लढत निश्चित झालेली आहे. कारण आता इथे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या समोर मोठे टार्गेट पेलण्याचे आव्हान आहे. ते आव्हान पेलताना त्यांना अनेक समस्यांशी सामना करावा लागणार आहे. एकीकडे भाजप ताकद उभी करत असताना उंडाळकर गटाने बंडखोरीचा झेंडा फडकवल्याने राजकीय गुंतागुंत वाढलेली आहे. अतुल भोसलेंची ताकद वाढवत आहेत. pruthiviraj chavan यांच्यापासून अनेक गट विभक्त होत आहेत. आमदार आनंदराव पाटील यांच्यासह मच्छिंद्र सकटे पालिकेतील राजेंद्र यादव यांचा गट विभक्त झाला आहे. अशा स्थितीत रयत संघटनेतर्फे ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांची रिंगणातील उमेदवारी कोणाला अडचणीची ठरणार आहे हे महत्वाचं आहे. तसेच pruthiviraj chavan गटाचे आमदार आनंदराव पाटील भाजपकडे झुकलेले आहेत. पालिकेतील यादव गटाने भाजपशी हातमिळवणी केलेली आहे. बहुतांश नगरसेवक वेगवेगळ्या पातळीवर भाजपच्या गोटात आहेत. तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये कमी मते मिळाल्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी कसे प्रयत्न करता येईल याकडे आता महाविकास आघाडी जास्त लक्ष देत आहे. भाजपकडून कृष्णा उद्योग समूहाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांची उमेदवारी निश्चित आहे. तर माजी मुख्यमंत्री pruthiviraj chavan की रयत संघटनेचे प्रबळ नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यापैकी कोणाला काँग्रेसची उमेदवारी मिळणार हे पाहणेही महत्वाचं आहे. या दोघांतील स्पर्धेमुळे कराड दक्षिणमध्ये पक्षाच्या वर्चस्वाला यंदा झळ बसू शकते असं जाणकारांचं म्हणणं आहे. तर मंडळी, अशी आहेत कराड दक्षिण येथील बदललेली राजकीय समीकरणे. तर तुम्हाला काय वाटते, इथे आमदार कोण होईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.